मामा, साखर पाव किलो द्या.
अजून
शेंगदाणा एक पाव किलो द्या. जिरे पुढे आहे का?
काय की ते आण पडून.
द्या. अजून काय?
अजून एक
अं, पाव किलो घे. तेल एक पाव किलो द्या.
किती देऊ तेल?
पाव किलो द्या बाजार.
हा, एक पाव किलो ते. हा, अजून?
झालं. किती झालं पैसे?
दोनशे पंचवीस झाले.
अयो, एवढं झालं?
हा.
हे धर पिशवी. हं, चल.
कशी नशिबान थट्टा आज मांडली. कशी.
आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी.
अहो, ऊन लय लागायलंय जरा सावलीला बसूया चला तिथं.
असं म्हणते चल. ऊन लागलंय. ऊन पडलंय.
पाण्याची बाटली बी आणली नाही.
असं जरा थोडा वेळ बसू इथं जाऊ मग. I I I I I. पाय बी लय दुखायला लागलं ते. होय ना.
पोरं लय खुश होतील बघा.
मग
हम्म. मग काय चांगलं.
पहिला राजू आणि ते दोघं नवरा बायको इथं का बसलेत? काय भानगड आहे? काय राजू इथं बसलाय?
लय ऊन पडलं. मग जरा सावलीला बसूया म्हणले, म्हणून म्हणलं बसूया जरा. कसलं ऊन पडलंय, असं डोकं तापलं लय आणि पाय बी लय दुखा लागलं.
बर बर बर.
चालून चालून दमलो बा, म्हणून बसलो जरा इथं.
काय कोणीकडे निघाला?
काय झाला का दिवाळीचा बाजार?
हा, केलाय दिवाळी बाजार. लेकरं म्हणतं ते आणा कपडे म्हणून आणले ते सगळं झालाय बाजार आमच्या आमच्या हिशोबात झालाय.
बर बर. काय पिशवीत काय कपडे दिसते?
हा, कपडे आणले ते पोरांना, आम्हाला बी आणले ते.
बघू दे तरी कपडे काय काय आणले.
नाही, नको, आम्हाला उशीर लय झालाय. पोर वाट बघत बसले, आम्ही जातो आम्ही.
नाही जाशील की काय ते
नाही, नको हो, लय उशीर झालाय. कवाय कवाय आम्ही बसलो हे बी ह्याच.
लवकर केला दिवाळीत बाजार.
आता कसं आहे, आमच्या आमच्या हिशोबाने आम्ही केलाय.
हा, लवकरच केला तर लेकरं.
म्हणजे कसं आहे, अं, इतर पोरांना बी आणलेली असते ती कपडे. आमची पोर म्हणाले आणा पप्पा म्हणून आणली ते.
नाही, माझ्या पोरांना कपडे घ्यायचे ते बघू दे तरी कसले कपडे घेतले.
हा. ही ही काय येत नाही आणली त्या दुकानात? हाय की चांगले ते कपडे.
नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे, पण तू घेतले जरा दाखव तरी.
नाही, नको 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 नो- नको नको नको.
नाही भाऊजी, आम्हाला उशीर झालाय, नको राहू दे.
हाय चांगली काय नाही, जातो आम्हाला उशीर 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 झालाय.
नाही, काय अडचण काय? बघ बघू दे तरी कपडे तर बघू दे. होय, पण बघू दे तरी कुठले कपडे आणले काय आणले. ते बहुतेक मुलीचा ड्रेस दिसतोय. काय काय झालं, अडचण काय आहे? काय मित्र, हे कपडे जरा नवी दिसत नाही ते दुकानदाराने फसवलं काय?
याचा बॉक्स तर नवीन आहे पण कपडे जुना आहे. काय झालं मित्रा, काय ते तर ते तरी सांग, काय अडचण काय झाली,
काय सांगायचं,
काय काय झालं वहिनी, काय झालं ते तर सांगा.
माझी शपथ आहे तुला कुणाला म्हणणं होतो.
नाही नाही मी कशाला म्हणतोय, पण काय रियालिटी ती तर सांग. काय रडता वहिनी, रडू नका.
कपडे जुनी ती जोडे जोडीदारांनी दिले ते कपडे.
का जुनीच आहे ती कपडे,
मग आमच्या ऐपतच नाही तर आता काय करायचं?
काय सांगतोय?
पैसे नाही तू कुठं आणणार? मी त्यांना इस्त्री करून दिले ते
अवघड झालं का असं कसं काय रे? मुलांना काय वाटेल, बॉक्स तर नवीन आहे तर आणि कपडे जुने आहेत मित्रा.
त्यांच्या जमान्यात होते ते.
घेतले दुकानातलं घेतले तर बॉक्स पडलेला आम्ही.
नाही रडू नका वहिनी, रडू नका. काय अडचण आहे ते तरी सांगा, सोडवू आपण.
काय झालंय तर झाकली मोठी लागायची, उघडली तर लोकांनी
आमची आई पण नाही हो, एवढे नवीन कपडे लेकरांना घ्यायची.
का जुन,
लोकांना काय सांगत आम्ही?
कारण कपडे तर जुनी जायची आणि बॉक्स सगळं नवीन आहे, तर असं कसं काय केलं मग? हे पण जुनाच ड्रेस आहे. चला चला काहीतरी करू आपण, दुसरी घेऊ कपडे. असं करू नका, एवढा मोठा दिवाळीचा सण आहे मित्रा.
नको आम्हाला, नको.
नको नको तसं तसं नका करू, तसं करू नका लगा, तसं करू नका. माझ्या भावाचा मित्र काय आणि माझा मित्र काय सारखा जाईल का? जाऊ आणू आपण कपडे, आणू दुसरी दुसरी घेऊ कपडे.
कशाला आणू
पोरांना लगा जुनी कपडे घालता दिवाळीत. एवढा मोठा दिवाळीचा सण आहे, दिव्यांचा सारा सगळीकडे चालू आहे.
कशाला आणू आमच्या ऐपत नाही.
नाही चल, आणि मी माणूस की कुठे संपली गेला का? मी आहे की, असं करताय. चला वहिनी, चला चला चला.
जा- जातो आम्ही नको.
नाही नाही माझी शपथ आहे तुम्हाला, तसं नका करू. चला चला गाडीवर बसा, चला चला दोघांनी चला, घेऊ कपडे आपण नवीन. तसं करू नका, मोठा एवढा मोठा दिवाळीचा सण आणि तुम्ही जुनी कपडे घेऊन चाललाय. चल
लय लय उपकार झाले बघ तुझा.
नाही ना, कशाच उपकार आहे, उसणं म्हणून समजा, पुन्हा जेव्हा येईल तेव्हा दे, तसं करू नको बाबा.
बरं गप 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 गप.
चल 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 जाऊ, दुसरी कपडे घेऊ आपण. एवढा मोठा दिवाळीचा सण आहे ना, जुनी कपडे घालताय का तुम्ही?
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
चल गप बसा, घेऊ आपण दुसरे कपडे घेऊ, वाईट वाटून घेऊ नका. दिवस बदलत असते, दिवस काय राहत नसते, हे पण दिवस जातील.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कामी जाई.
जाधव साहेब यांना कपडे दाखवा यांच्या मुलांना. किती वर्षाला?
सहा वर्षाची आहे एक मुलगी आणि मुलगा चार वर्षाचा आहे.
हा, नवीन कपडे द्या.
होय.
हे बघा, घ्या वहिनी कपडे बघा.
बर. भारी ग. मस्त आहे.
तुम्हाला पाहिजे तसले घ्या, काळजी करू नका.
ह्यात असा जास्त भडक कलर आहे का जरा?
हाई.
ती द्या मग.
ते दागिने आपण कसं घेऊ?
हो दादा.
साधं घ्या, तसंच करते ते.
नाही नाही घ्या, काळजी करू नका वहिनी, कपडे घ्या तुम्ही.
बरं असू दे दादा, द्या.
बिलाची काळजी करू नका, बघतो माझे मी, तुम्ही कपडे घ्या फक्त.
एक फ्रॉक द्या, फ्रॉक. ते द्या ना ते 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 द्या ना ते ते
बसावं. साधं मागं
नाही नाही घ्या
बघा थोडं बघा.
नको काका, जरा हलतो का? लय भारी नको.
घ्या, चांगला आहे, घ्या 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 काय घे राजाराम घ्या.
बरं द्या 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 असू दे.